मित्रांनो, मी विशाल सुर्वे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की पाच पाऊंड फॅट कसे कमी करा किंवा कसे बर्न करा. फालतूचे क्रॅश डाएट आणि फास्टिंग करून Fat loss होणार नाही, उलट आजारी पडाल. बेस्ट आहे आपण लॉंग टर्म सोल्युशनकडे बघूया. तुम्हाला फॅट लॉसची गरज आहे हे तुम्हाला कसे कळेल? तुम्हाला आपल्या मुलांबरोबर खेळताना किंवा स्टेप चढताना दम लागतो? तुम्ही आपल्या मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत आउटिंगला जाता तेव्हा पूल आणि बीचवर टी शर्ट किंवा शर्ट काढायला लाज वाटते? तुम्हाला लव्ह हँडल्स आहेत, चेस्ट फॅट आहे? या सगळ्यांची उत्तरं यस असतील तर तुम्हाला फॅट लॉसची गरज आहे. मी तुमचे पिन पॉईंट हिट केले, गुड. कदाचित आता तुम्ही त्यावर ॲक्शन घ्या आणि त्यासाठी काय करायला पाहिजे हे सांगण्याआधी लाईक बटन हिट करा आणि आपले चॅनेल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला लवकरात लवकर Fat loss करायचा असेल तर सगळ्यात पहिले and importantly maintenance calories calculate करा, ज्याला टोटल डेली एनर्जी एक्सपेंडिचर असेही म्हणतात. हे काही रॉकेट सायन्स नाही. तुम्हाला करंट बॉडी वेट मेंटेन करायला दिवसाला किती कॅलरीज लागतात हे त्यावरून समजते. जर तुम्हाला तुमच्या मेंटेनन्स कॅलरीज माहीत नसतील किंवा कॅल्क्युलेट करता येत नसतील तर गुगल करा. आता तुम्हाला तुमच्या मेंटेनन्स कॅलरी माहीत आहे. आता तुम्हाला इनफेमस कॅलरी डिफिसिटमध्ये घालायची गरज आहे. हा तर फॅन्सी वे आहे तुम्हाला सांगायचा की बकासुरासारखे खाणे बंद करा, म्हणजे तुम्ही कमी कॅलरी घ्याल आणि तुमची बॉडी fat burn करेल. हो, कॅलरीज ट्रॅक करायला हवा. डोंट वरी, कोणीच कायम कॅलरीज ट्रॅक करत नाही, पण माझ्या मते प्रत्येकाने आयुष्यात दोन ते तीन महिने कॅलरीज ट्रॅक करायला हवा, ज्याने तुमचे काय खाता याकडे लक्ष जाते आणि तुम्ही मूर्खासारखे खाणे बंद करता. कॅलरीज ट्रॅकिंगचा जनरल थंब रूल आहे की स्वतःला वीस ते तीस टक्के कॅलरी डिफिसिटमध्ये ठेवा. जेवढं जास्त डिफिसिटमध्ये ठेवाल तेवढं जास्त fat burn कराल, पण तीस टक्केपेक्षा जास्त डिफिसिट ठेवू नका, कारण ते लॉंग टर्म सस्टेनेबल नाही आणि तुम्हाला उपाशी राहिल्यासारखे वाटेल. एक एक्झाम्पल देण्यासाठी आपण सोपं गणित करूया. समजा तुमच्या मेंटेनन्स कॅलरी थ्री थाउजंड आहे, त्याला झिरो पॉईंट सेव्हनने मल्टिप्लाय करू, कारण आपण इथे थर्टी पर्सेंट डिफिसिट कन्सिडर करत आहोत. त्याचे आन्सर येते two thousand one hundred calories, जो तुमचा डिफिसिट टार्गेट आहे. म्हणजेच तुमचा डिफिसिट टार्गेट मेंटेन करण्यासाठी तुम्हाला two thousand one hundred calories खाऊ शकता. आता तुम्हाला तुमचा कॅलरी डिफिसिट टार्गेट माहीत आहे, तर आता आपण दुसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट करणार आहोत, ती म्हणजे मॅक्रो स्प्लिट. सोप्या भाषेत बोलायचं झालं तर किती ग्राम कार्ब, फॅट्स आणि प्रोटीन तुम्ही तुमच्या कॅलरी डिफिसिटमध्ये घेणार आहे ते. भरपूर लोकांना आयडिया नसते. कार्ब्स आणि प्रोटीनमध्ये पर ग्रॅम फोर कॅलरीज असतात आणि फॅट्समध्ये पर ग्रॅम नाईन कॅलरीज असतात, ज्या कार्ब्स आणि प्रोटीनपेक्षा डबल आहेत, हे लक्षात ठेवा. आता मी तुमच्यासाठी एकदम सोपं करणार आहे, म्हणजे सगळ्या बेकार गोष्टी तुम्ही स्किप करा. जर तुम्हाला लवकरात लवकर Fat loss करायचा असेल तर फोर्टी पर्सेंट तुमच्या कॅलरीज या प्रोटीनमधून घ्या आणि उरलेल्या सिक्स्टी पर्सेंट कार्ब्स आणि फॅट्स मधून घ्या. For example, thirty percent fats आणि थर्टी पर्सेंट कार्ब्स. तुम्हाला एवढेच करायचे आहे. एवढे प्रोटीन कशाला, असा जर तुम्हाला विचार येत असेल आणि तुम्हाला तुमची बॉडी सॉफ्ट आणि फ्लफी पाहिजे असेल तर मेजॉरिटी ऑफ कॅलरीज तुम्ही सॉफ्ट आणि फ्लफी फूडमधून घ्या, ए के ए फॅट्स आणि कार्ब्स. आणि जर तुम्हाला तुमची फिजिक लीन आणि मस्क्युलर पाहिजे असेल तर मेजॉरिटी ऑफ कॅलरीज लीन आणि मस्क्युलर फूडमधून घ्या, ए के ए प्रोटीन. तुम्हाला स्पेशल डाएटबद्दल विचार किंवा काळजी करायची गरज नाही, जसे की vegan, intermittent fasting, carb cycling, keto आणि इतर काही nonsense diet. In fact, eating more protein is the single greatest strategy of all the time. मग तुमचा गोल फॅट लॉस असू दे किंवा मसल बिल्डिंग असू दे. मी सांगतो का. जास्त प्रोटीन खाल्ल्याने मसल बिल्ड आणि मेंटेन होण्यात हेल्प होते. प्रोटीन हे एक हायेस्ट थर्मिक असलेले फूड आहे. प्रोटीन खाल्ल्याने मेटाबॉलिक रेट इम्प्रूव्ह होतो. म्हणून जेव्हा कधी डाऊटमध्ये असाल, प्रोटीन खा. पर्टिक्युलर एक्झाम्पलमध्ये गणित परफेक्टली काम करणार नाही, तरी आपण ब्रेकडाऊन बघूया. दोनशे दहा ग्राम प्रोटीनमध्ये आठशे चाळीस कॅलरी असतात, एकशे पंचावन्न कार्ब्समध्ये सहाशे वीस कॅलरी असतात आणि एकाहत्तर ग्राम फॅट्समध्ये सहाशे चाळीस कॅलरी असतात. हा चाळीस तीस तीसचा स्प्लिट आहे, जो प्रोटीन, कार्ब्स आणि फॅट्समध्ये डिवाइड होतो. याची टोटल होते दोन हजार शंभर, जो आपला कॅलरी डिफिसिटचा टार्गेट आहे. आतापर्यंत आपण कॅलरीज अँड मॅक्रोज बद्दल बघितले. आता बघूया तिसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, म्हणजेच स्पीड अप your metabolism. तुमचा गोल हा वेट लॉस नाही तर फॅट लॉस असला पाहिजे आणि लवकर फॅट लॉस करण्यासाठी तुमचा बेसल मेटाबॉलिक रेट इम्प्रूव्ह करायला हवा, म्हणजेच B M R. B M R म्हणजे काय? बेसिकली जिवंत राहण्यासाठी आणि मूलभूत कार्य करण्यासाठी, फॉर एक्झाम्पल झोपणे, अन्न पचवणे, यासाठी बॉडीला दिवसाला किती कॅलरीज लागतात ते. आणि सगळ्यात क्रेझी म्हणजे तुम्ही दिवसाला जेवढ्या कॅलरीज बर्न करता त्यामध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त वाटा हा बी एम आरचा असतो. बी एम आर कसा वाढवाल? Build muscle. Muscle build कसे कराल? Lift weights. Weight training म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग हा स्ट्रॉंग लाईफचा चीट कोड नसून फॅट लॉससाठी सगळ्यात बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. का? कारण बिल्डिंग मसल हे तुमच्या बॉडीसाठी मेटाबॉलिकली खूप एक्सपेन्सिव्ह आहे. याचाच अर्थ असा की जेवढे जास्त मसल तेवढ्या जास्त कॅलरीज बर्न होतात. आता दोन सिंपल प्रकारे तुम्ही बी एम आर इम्प्रूव्ह करू शकता. जर तुम्हाला फॅट लॉस करायचा असेल तर मसल बिल्ड करा आणि जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर वेट लिफ्ट करा. आता तुम्ही अजून काय करू शकता ज्याने तुमची बॉडी एक फॅट बर्निंग मशीनमध्ये कन्वर्ट होईल? तुमचा नीट इम्प्रूव्ह करा, म्हणजेच नॉन एक्सरसाइज ऍक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस, म्हणजेच डेली लॉन्ड्रीचे कपडे स्वतः लॉन्ड्रीवर जाऊन टाकणे, ग्रोसरी सुपर मार्केटमध्ये स्वतः आणणे, अशी डेलीची कामे स्वतः स्वतःच्या पायावर जाऊन करणे. तुम्हाला आयडिया पण नाही की हे एक पॉवरफुल fat burning टूल आहे. तुम्हाला नीट इम्प्रूव्ह करायचा सगळ्यात इझिएस्ट वे माहीत आहे का? Any wild guesses?
तुम्ही तुमच्या ढुंगणावर बसणं टाळा, कारण बसणं हा एक रोग आहे. जास्तीत जास्त वेळ तुम्ही तुमच्या दोन पायावर घालवा. जर तुम्ही लिफ्टचा वापर करत असाल तर स्टेप्स यूज करा. सगळी स्वतःची कामं स्वतः करा. जर तुमचे ऑफिस जवळ असेल तर सायकलने जा. यूट्यूब व्हिडिओ बनवा. यापैकी तुम्हाला जर सगळी कामं करण्यात कंटाळा येत असेल तर दहा मिनिटं वॉक करा. दिवसातून दोन ते तीन वेळा दहा मिनिटं वॉक केल्याने तुम्हाला कल्पनाही नाही की तुमची पूर्ण लाईफ चेंज होईल, तुमचा लुक अँड फील पूर्णपणे चेंज होईल. हा सगळ्यात इझिएस्ट वे आहे, हे सगळेजण करू शकता. म्हणून स्टॉप गिव्हिंग एक्सक्युजेस. शेवटी सगळ्यात इम्पॉर्टंट स्लीप म्हणजे झोप, जेव्हा सगळी जादू होते. तुमची बॉडी मसल बिल्ड करते, Fat loss करते आणि तुम्हाला रिकव्हरही करते. पुरेशा झोपेशिवाय तुमची बॉडी हार्मोन्स ऑप्टिमाइज करू शकणार नाही आणि बॉडीत लो हार्मोन असल्याने तुम्हीही लो फील कराल आणि त्यामुळे तुमचा Fat loss थांबेल. म्हणून मेक शुअर तुम्ही सहा ते आठ तास झोप नक्की घ्या. महत्वाचे पॉइंट्स. कमी कॅलरीज खाणे हे फॅट लॉससाठी नेहमी इम्पॉर्टंट आहे आणि राहणार. रात्री आठ नंतर खाणे बंद करा. कॉफी प्या, ज्याने तुमचा ॲपेटाईट कमी होऊन मेटाबॉलिझम फास्ट होईल, ज्याने कॅलरीज फास्ट बर्न होतील. आता Fat loss pills काम करतात का? Well, I am not a fan of it. जर त्या स्टेरॉइड असतील तर it's not for majority of people, so don't waste your time. तुमच्यासाठी काय मॅटर करतं त्यावर जास्त फोकस करा. तुमच्या मेंटेनन्स कॅलरीज जाणून घ्या. ट्वेंटी ते thirty percent calorie deficit maintain करा. रोज फोर्टी पर्सेंट कॅलरीज या प्रोटीनमधून घेणं ट्राय करा. मसल बिल्डिंगसाठी वेट ट्रेनिंग करा, ज्याने तुमचा बी एम आर इम्प्रूव्ह होईल. तुमचा नीट इम्प्रूव्ह करा आणि पुरेशी झोप घ्या. आता realistically five pound fat loss करायला किती वेळ लागेल? इकडे मी Fat loss मेन्शन केले, Weight loss नाही. तर याची आयडिया मलाही नाही. हे पूर्णपणे तुमच्या आणि तुमच्या सवयींवर डिपेंड आहे. पण अंडर आयडियल सर्कमस्टन्सेस एक पाऊंड Fat loss करायला एक वीक लागतो, तर अंदाजे फाय पाऊंड Fat loss करायला चार ते सहा वीक लागतील, जर तुम्ही आपण जे काही डिस्कस केलं ते फॉलो केलं तर.